नमस्कार, आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण नदीचा मासा कसा बनवायचा तोही अगदी कमी तेलामध्ये झणझणीत रस्सा बनवणार आहोत. तर इथे मी नदीचा मासा स्वच्छ 2 पाण्यामध्ये धुवून घेतलेला आहे. त्यानंतर आता आपण मसाल्याची तयारी करूया. तिथे मी पाववाटी किचलेलं खोबरं घेतलेलं आहे. ते तेल न टाकता छानपैकी तव्यावर भाजून घ्यायचे. छान असं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे. आता त्यानंतर एक मोठ्या आकारामध्ये मी कांदा चिरून घेतलेला आहे, तो देखील आपण तव्यामध्ये भाजून घ्यायचा आहे तेल न टाकता. आता कांदा फारसा भाजायचा नाही आहे, अगदी त्याला थोडेसे चटके बसले का बंद करायचा आहे गॅस. आता हा कांदा आपण काढून घ्यायचा आहे. त्यानंतर बाकीचे मसाले पाहूयात. आता इथे मी खोबरं घेतलेलं आहे भाजून, अद्रक, हिरवी मिरची, लसूण पाकळ्या, एक मोठा टोमॅटो आणि भाजलेला कांदा. आता पाणी न घालता हे छान मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. आता तुम्ही पाहू शकाल मसाला आपला बारीक झालेला आहे. आता इथे मी गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये अगदी 2 चमचे इतकं मी तेल घातलेलं आहे. तेल अगदी कमी वापरायचं आहे. अगदी कमी तेलामध्ये सुद्धा कट कसा येतो ते आपण पाहणार आहोत. आता इथे मी वाटलेला मसाला घातलेला आहे. तेल थोडंसं गरम करून घेतलेलं आहे, जास्तही कडकडीत करायचं नाही. आता छान मसाला भाजून घ्यायचा आहे. आता कमी तेल असल्यामुळे मसाला भाजायला थोडा वेळ लागतो, परंतु शरीरासाठी ते चांगलं आहे. नेहमी चमचमीत भाज्या खाण्यापेक्षा कधीतरी कमी तेलामध्ये सुद्धा भाज्या खाल्ल्या पाहिजेत. आता थोडासा मसाला भाजून झाल्यानंतर आपण त्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. त्यानंतर 2 मोठे चमचे मी इथे लाल तिखट वापरलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि इथे मी धना पावडर वापरलेली आहे, तर तुम्ही जिरा पावडरसुद्धा टाकलीत तरी चालेल. आता मस्तपैकी हा मसाला सर्वात अगोदर भाजून घ्यायचा आहे पाणी न टाकता, आणि नंतर थोडा वेळ भाजून घेतल्यानंतर आता ह्यामध्ये आपण मसाल्याच्या भांड्यातलं पाणी घातलेलं आहे आणि छान आता पूर्ण पाणी आटेपर्यंत मसाला भाजून घ्यायचा आहे. गॅस मोठा करायचा आहे आणि मस्तपैकी मसाला कोरडा होईपर्यंत भाजायचा आहे. आता मसाला भाजताना नेहमी गॅस मोठा ठेवा, कारण व्यवस्थित आणि पटकन भाजला जातो. आता तुम्ही पाहू शकाल थोडंफार पाणी आटलेलं आहे आणि आता पूर्णपणे आपला मसाला मस्तपैकी भाजून झालेला आहे. तरी पण अजून थोडंसं पाणी वाटतंय मसाल्यामध्ये, तर छान आपण पूर्ण असा गोळा होईपर्यंत मसाला भाजून घ्यायचा आहे. तर तेल कमी असल्यामुळे थोडासा मसाला भाजायला वेळ लागतो, परंतु हे हेल्दी आहे कमी तेलामधल्या भाज्या. तर अशा प्रकारे आपला मस्तपैकी मसाला भाजून झाला आहे. तुम्ही पाहू शकाल मस्त गोळा तयार झालेला आहे. आता ह्यामध्ये आपण पाणी घालायचं आहे. आता हे मसाल्याच्या भांड्यातलं पहिलं मी पाणी घातलेलं आहे आणि तुम्हाला जेवढ्या प्रमाणात भाजी पातळ हवी आहे तेवढ्या प्रमाणात तुम्ही पाणी ॲड करू शकता. आता इथे मी 2 ग्लास पाणी ओतणार आहे. आता हे 1 ग्लास पाणी टाकले, अजून 1 ग्लास पाणी टाकायचं आहे.
आणि मस्तपैकी खळखळून अगोदर उकळी आणायची आहे. तुम्ही पाहू शकाल आत्ताच थोडासा कट आलेला आहे भाजीला. कमी तेल वापरून सुद्धा मस्त भाजी होते, खूप सुंदर भाजी होते. या प्रकारे तुम्ही नक्की करून बघा, अतिशय सुंदर भाजी होते. आता पाणी ॲड केल्यानंतर ह्याला छान अशी उकळी येऊन द्यायची आहे, कारण थंड पाण्यामध्ये मासे जर घातले तर चवसुद्धा लागत नाही, माशांना सुद्धा चव लागत नाही आणि रश्श्याला सुद्धा नाही. तर त्यामुळे सर्वात अगोदर भाजी छान उकळून घ्यायची आहे. रश्श्याला उकळी येईपर्यंत तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल, चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनल सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक बटनावर क्लिक करा. तर अशा प्रकारे आता आपली भाजी छान अशी खळखळून उकळलेली आहे. आता त्यामध्ये आपण एक एक मासा सोडूयात. छान असं उकळत्या रश्श्यामध्ये मासा सोडल्यामुळे काय होतं, मासाही छान शिजला जातो आणि भाजीला खूप छान टेस्ट येते. तर अशा प्रकारे मस्तपैकी आपला नदीचा मासा तयार झालेला आहे झणझणीत रश्श्यासहित. तर चला मग, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच शेजारील बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवर येईल. आणि वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. चला मग पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खुश रहा, निवांत रहा, आनंदी रहा आणि खात रहा. धन्यवाद.